नमस्कार, मी सविता, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे तीळगुळ पोळी. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया, पण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. येथे मी मातीच्या तव्यावर पाववाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला मीडियम टू लो गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि तव्यावर मी आता एक वाटी तीळ टाकून घेतलेला आहे. येथे मी एक वाटी तिळासाठी पाव वाटी शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. तीळ देखील आपल्याला मीडियम टू लो गॅसवरच अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मातीच्याच तव्यावर मी 2 चमचे तूप टाकून यामध्ये बेसनपीठ टाकून ते भाजण्याचा प्रयत्न केला, पण येथे माझा प्रयोग फसला, कारण मातीच्या तव्यावर बेसनपीठ लवकर जळायला लागते. यामुळे मी लवकरच बेसनपीठ काढून घेतले आणि ते कढईमध्ये भाजून घेतले. यानंतर एका खलबत्त्यात मी शेंगदाण्यांची सालं काढून ती कुटून घेतली. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर येथे तुम्ही मिक्सरचा वापर केला तरीही चालेल, पण खलबत्त्यात जर गुळपोळीचं सारण तयार करून घेतलं तर त्याची चव काहीतरी वेगळीच असते. येथे शेंगदाण्याची अगदी बारीक पावडर झालेली आहे. ही पावडर आपल्याला एका वाटीमध्ये काढून यानंतर याच खलबत्त्यामध्ये आपल्याला तिळाची देखील याचप्रमाणे अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तिळासोबतच इथे मी सुंठ आणि वेलची पावडर देखील टाकून घेतलेली आहे. आपलं तीळ देखील येथे छानपैकी कुटून झालेला आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट आणि गूळ देखील ॲड करून तो चमच्याच्या साहाय्याने असा मिक्स करून पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला कुटून घ्यायचं आहे. येथे आपलं सर्व मिश्रण कुटून झालेलं आहे आणि आपल्या तिळपोळीसाठी लागणारं जे सारण आहे त्याचं अगदी परफेक्ट टेक्स्चर येथे तयार झालेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला पुन्हा एका ताटात घेऊन यामध्ये मी इथे बेसनपीठ देखील ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच 2 चमचे तूप टाकून या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरणाचा मौसूद गोळा तयार झालेला आहे. आता आपण पारीसाठी लागणारे कणिक भिजवून घेऊ. येथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तूप टाकून ते हाताने अशा प्रकारे चोळून घेतलेलं आहे.
यानंतर आपल्याला पाणी टाकून पोळीच्या पिठाप्रमाणेच कणिक मळून घ्यायचे आहे. येथे कणिक मळून तयार आहे. या कणकेला आपल्याला तूप लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला यातून एका पोळीसाठी लागणाऱ्या पारीचा गोळा घेऊन त्यामध्ये जेवढा पारीसाठी गोळा घेतला तेवढ्याच आकाराचा पुरणाचा देखील गोळा घेऊन तो याप्रमाणे पारीमध्ये स्टफ करून आपल्याला याची गुळपोळी लाटून घ्यायची आहे. येथे आपली गुळपोळी लाटून झालेली आहे. ही गुळपोळी आपल्याला आता तव्यावर भाजून घ्यायची आहे आणि येथे मी भरपूर प्रमाणात तूप लावून तव्यावर ही पोळी टाकून घेतलेली आहे आणि पोळीच्या दोन्ही बाजूला तूप लावून आपल्याला ही पोळी अगदी खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच तुमची गुळपोळीची रेसिपी आणि काही सूचना असतील त्याही कळवा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. त्यापूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.